नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच पारू. पारू ही मालिका प्रेक्षकांना खूप आवडते, परंतु या मालिकेतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ही मालिका सध्या वेगळ्याच वळणावर पाहायला मिळत आहे. यामध्ये अनुष्का व दिशाचे सर्व सत्य घरच्यांना समजणार आहे. यामध्ये आपल्याला एका अभिनेत्याचे निधन झालेले पाहायला मिळणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पारू या मालिकेतील हरीश या पात्राचे निधन होणार आहे. दिशा व अनुष्का या दोघी मिळून हरीशची हत्या करताना दिसणार आहेत. हरीशचे पात्र अभिनेता अतिश मोरे यांनी साकारले आहे. तसेच अतिशने काही दिवसापूर्वी पारू या मालिकेमध्ये एंट्री केली आहे, पण पुन्हा तो या मालिकेतून एक्झिट घेणार आहे. या कथानकामुळे अतिशला या मालिकेचा निरोप घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पारू ही मालिका पाहताय का आणि या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.